तर मित्रांनो, आज आपण Excel मध्ये प्रॅक्टिकल करून पाहणार आहोत pivot table. पहिल्यांदा समजून घेऊया pivot table म्हणजे काय. Pivot table म्हणजे काय, pivot table कशासाठी असतो हे जाणून घेऊया. आपल्याला आपल्या बॉसनी सांगितलं 2 मिनिटाच्या आत आवश्यक असणाऱ्या डेटा लवकरात लवकर पटकन आम्हाला पाठवून द्या. तर तो डेटा कसा लवकरात लवकर पाठवायचा हा आपण आज पिव्होट टेबलच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर चला तर मित्रांनो, सुरुवात करू. तर विद्यार्थ्यांना, आपण प्रॅक्टिकल pivot table करून पाहूया. तर चला, हा डेटा घेतला आहे. पहिल्यांदा Ctrl+A करूया. अख्खा डेटा आपला सिलेक्ट झाला. त्यानंतर इन्सर्ट वर जाऊन इथं कोपऱ्यामध्ये pivot table दिसतंय, त्यावर क्लिक करूया आणि न्यू वर्कशीट आले आहे त्यावरती जाऊन ते आहे तसं ठेवून ओके करूया. त्यानंतर डाव्या बाजूला आपल्याला कॉलम रॉ दिसत आहेत, तर त्यामध्ये आपण ते ट्रान्सफर करूया. पहिल्यांदा टोटल कॉलम मध्ये टाकूया. तर आपण टाकून घेतला आहे. तर परत आपण इन्सर्ट वर जाऊया. त्यानंतर चार्ट मध्ये जाऊया. त्यानंतर आपल्यासाठी एक फाईल ओपन होती. आपल्याला जसं डेटा आपल्याला शो करायचा आहे तसा आपण डेटा दाखवू शकतो. पुढच्या आपल्या मॅनेजरला जसा डेटा हवा आहे तसा आपण त्याला दाखवू शकतो. तर ह्याच्यामध्ये खूप अशा तो कॉलम मध्ये डेटा दाखवायचे तर आपण कॉलमवर क्लिक करून कॉलम मध्ये पण खूप इफेक्ट आहेत. हा झाला आपला डेटा शो. तर ह्या भागात मित्रांनो आपण पाहिला आहे Excel मध्ये कसा pivot table create करायचा. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत pivot table Power BI मध्ये pivot table कसा क्रिएट करायचा. तर भेटूया मित्रांनो पुढच्या भागात. Thank you.